नमस्कार, आज आपण श्री समर्थ रामदास स्वामींच्या मनाचे_श्लोक क्रमांक चौदाचा अर्थ, त्याचे मार्गदर्शन आणि प्रेरणा जाणून घेणार आहोत. या श्लोकामध्ये श्री समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला कर्मयोगाचे महत्त्व, मृत्यूची_अपरिहार्यता आणि जीवन-मृत्यू चक्राचे सत्य सांगितले आहे. चला तर मग, त्यांच्या विचारांमधून जीवनाचा मार्ग समजावून घेऊया. जिवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला. महाथोर ते मृत्युपंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. श्लोकाचा अर्थ समजावून घेऊया. जिवा कर्मयोगे जनी जन्म झाला. श्री समर्थ रामदास स्वामी आपल्या मनाला सांगतात की जीवाला कर्मयोगाने जन्म मिळाला. आपले भूतकाळातील कर्म आपल्या सध्याच्या जीवनाचे कारण आहेत. कर्मयोग म्हणजेच आपले कर्म आणि त्याचे परिणाम. जीवनातील प्रत्येक घटनेचे कारण हे आपले कर्म आहे. आपले कर्मच आपल्याला जन्म आणि पुनर्जन्माच्या चक्रात बांधून ठेवते. परी शेवटी काळमुखी निमाला. पण शेवटी काळाच्या मुखात म्हणजेच मृत्यूच्या तोंडात जाणे अपरिहार्य आहे. मृत्यू हा जीवनाचा अंतिम सत्य आहे आणि त्याला कोणीही टाळू शकत नाही. आपले जीवन कितीही महान असले तरी मृत्यू अटळ आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या कर्मांवर लक्ष केंद्रित करावे लागते. महाथोर ते मृत्यूपंथेची गेले. महापुरुष आणि थोर व्यक्ती देखील मृत्यूच्या मार्गावर गेले आहेत. कितीही थोरता आणि सामर्थ्य असले तरी मृत्यू सर्वांसाठी समान आहे. हे आपल्याला जीवनातील क्षणिकतेचा जाणीव करून देते. महानतेने भरलेले जीवनही मृत्यूला सामोरे जाते. किती एक ते जन्मले आणि मेले. अनेक जण जन्मले आणि मृत्युमुखी पडले. हा जन्ममृत्यूचा चक्र निरंतर चालूच राहणार आहे. जन्म आणि मृत्यू हे जीवनाचे अपरिहार्य भाग आहेत. त्यामुळे आपले कर्म आणि जीवनातील आचरण यांचे महत्त्व अधिक आहे. आपले कर्मच आपल्याला जन्म आणि पुनर्जन्माच्या चक्रातून मुक्त करू शकते. श्री समर्थ रामदास स्वामींच्या या श्लोकामधून आपण खूप काही शिकू शकतो. जीवनात कर्मयोगाचे महत्त्व अधिक आहे. आपले जीवन कितीही महान असले तरी मृत्यू अटळ आहे. त्यामुळे आपण आपल्या जीवनातील सदैव सन्मार्गावर चालावे आणि चांगले कर्म करावे. महापुरुष आणि थोर व्यक्ती देखील मृत्यूला सामोरे गेले आहेत. जन्म आणि मृत्यू हे जीवनाचे अपरिहार्य भाग आहेत. त्यामुळे आपल्या कर्मांचा सदैव विचार करावा. हा श्लोक जीवनात सकारात्मकता आणि प्रेरणा आणण्यासाठी एक महान मार्गदर्शक आहे. धन्यवाद.